इस्लामपुरात जयंतविरोधकांचे जागावाटपात अडले. विश्वनाथ डांगेंच्या नावाबाबत एकमत, पण जागांबाबत घटक पक्षात खेचाखेची. कधीकाळी विरोधकांना अर्ज मुरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत उमेदवार शोधमोहीम राबवायला लागत होती. त्यांच्याकडे आता भाजप, राष्ट्रवादी, ajitpawar गट, शिवसेना शिंदे गट, मनसे, रयत क्रांती संघटना अशा समविचारी पक्षात इच्छुकांची भाऊगर्दी, समर्थकांना मैदानात उतरवून संधी. त्यातच माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी गेल्या निवडणुकीतील अनुभव लढणारच, संधी द्यावी लागेल असा ठाम पवित्रा घेतला. संधी दिली नाही तर वेगळा विचार करू असे त्यांनी सांगितल्याचे कळते. त्याची एक झलक म्हणून त्यांनी रविवारी आयात क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांचा नगरपालिका आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकांसंदर्भात मेळावा घेतला आहे. दुसरीकडे शिवसेना eknathshinde गट यांनी गतवेळी 5 सदस्य निवडून आणले होते. आता त्यांचा आत्मविश्वास दुणावलेला आहे. त्यांनाही अधिकच्या जागा हव्या आहेत. भाजपमध्ये डांगे गट सामील झालेला आहे. महाडिक, डांगे आणि विक्रम पाटील एकत्र आल्याने भाजपाची ताकद वाढली आहे. सरकार आमचंच आहे. आजपर्यंत इस्लामपूर नगरपालिका निवडणुकीत विरोधक जिवंत ठेवण्याचे काम आम्हीच केलंय. त्यामुळे जादा जागांची अपेक्षा केली आहे. तर निशिकांत पाटील विधानसभेपासून जोमात आहेत. त्यांच्या समर्थकांनी साकडे घालत जादा जागांचा आग्रह धरला आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते LN Shah निवडणुकीत थांबून पुढच्या वेळी नक्की बघू असं आश्वासन विकास आघाडीने दिलं होतं. त्यांना कुठे संधी देणार हाही मोठा प्रश्न आहे. एकूण पूर्वी जयंत पाटील यांच्याकडे जी परिस्थिती असे ती आता विरोधकांकडे झाली आहे. सर्वमान्य आणि योग्य तोडगा काढताना स्थानिक नेत्यांची दमछाक होते आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आता सर्व सूत्रे हातात घेऊन नगरपालिकेच्या विकास आघाडीचे पालकत्व घेतले आहे. तुम्ही चर्चा करून यादी द्या असे स्थानिक नेत्यांना सांगितलेलं आहे. इच्छुकांच्या याद्या आलेल्या नाही, त्यामुळे याद्या केल्या आहेत. पालकमंत्र्यांनाच हे काम करावं लागेल असंही दिसत आहे. Bureau report, SBN Marathi, Islampur.